समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी व प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील हे स्वच्छ चारित्र्याचे, तत्वनिष्ठ, निस्वार्थी, नीतिमान नेते होते. Karl Marx, Mahatma Phule, Savitribai Phule, Shahu Maharaj, doctor Babasaheb Ambedkar, Karmaveer Anna व क्रांतिसिंह नाना पाटील या महामानवांचा कृतिशील वैचारिक वारसा त्यांनी समर्थपणे पुढे चालवला. समताधिष्ठित समाज रचनेचे स्वप्न साकार करण्यासाठी एन.डी. पाटील नागनाथअण्णांनी तत्वनिष्ठेने कष्टकरी हिताचे राजकारण केले, असे प्रतिपादन व्ही.वाय. पाटील यांनी केले. नागराळे येथे प्राध्यापक एन.डी. पाटील व क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, शेतीला पाणी, परवडणारे दराने वीज, शेतमालाला हमीभाव, गरीब मुलांना मोफत शिक्षण, दुष्काळी भागाला पाणी, धरणग्रस्तांचे पुनर्वसन, शेतमजूर, असंघटित कामगारांना जीवन वेतन, कामगारांच्या न्याय हक्काचे रक्षण, सर्व कष्टकऱ्यांना घामाचा न्याय, दाम दलित, महिला, अल्पसंख्याकांच्या हक्काचे संरक्षण यासाठी एन.डी. पाटील व नागनाथ अण्णांनी प्रबोधन, संघटन आणि संघर्षाच्या मार्गाने आपले सारे आयुष्य पणाला लावले. यावेळी वृक्षपालक महम्मद सैदापुरे म्हणाले की आता तत्वाचे आणि त्यागाचे राजकारण राहिले नाही, भोगाचे राजकारण सुरू आहे. एन.डी. दाजी, नागनाथअण्णा यांच्यासारख्या नेत्यांची देशाला गरज आहे. तसेच माजी मुख्याध्यापक प्रकाश पाटील म्हणाले, स्वातंत्र्यानंतर काही काळ राष्ट्रभक्तीने भारावलेले आदर्श नेते होते. आज चित्र भयानक आहे. या प्रसंगी क्रांतीवीर नागनाथअण्णा व प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील यांच्या प्रतिमेला उपस्थितांनी अभिवादन केले. राहुल पाटील यांनी स्वागत तर युवा नेते दत्ता पाटील यांनी समारोप केला. चर्चासत्राला बबन पाटील, श्रीकांत पाटील, राहुल पाटील, दीपक गायकवाड, दिलीप सपकाळ, पांडुरंग हजारे, किरण पवार, रवींद्र पवार, श्रीरंग जाधव, लालासाहेब मस्के, शशिकांत पाटील, पंढरीनाथ गायकवाड, उत्तमराव हजारे आदी कार्यकर्ते व युवक उपस्थित होते.
आपण प्राध्यापक एन.डी. पाटील दाजी आणि क्रांतीवीर नागनाथ अण्णा यांच्या कार्यकर्तृत्वासंबंधी या ठिकाणी आज आपण यांचं कृतिशील जीवन आणि वर्तमानकालीन प्रस्तुतता यावर आपण आज या ठिकाणी एक छोटंसं चर्चासत्र ठेवलेलं आहे. खरं म्हणजे राजकारण असो या समाजकारण असो, पर्यावरणाचं क्षेत्र असो, उद्योगाचं क्षेत्र असो, शिक्षणाचं क्षेत्र कुठलंही असो, त्यामध्ये काय विशिष्ट सद्गुण असणाऱ्या माणसांची आवश्यकता असते. आणि त्यातल्या त्यात राजकारण हे क्षेत्र असं आहे, या क्षेत्रात जर सद्गुणी माणसांची या ठिकाणी जर जास्तीत जास्त संख्या नसेल तर समाजाचं, देशाचं निश्चितपणानं आपणाला असं चित्र दिसेल की सारं जीवन उद्ध्वस्त झाल्यासारखं दिसेल. आणि या दृष्टिकोनातून पाहिलं तर प्राध्यापक ND Patil आणि नागनाथ अण्णा या दोन व्यक्ती अशा आहेत की या दोघांच्याकडेही दोघांचंही स्वच्छ चारित्र्य, त्याचप्रमाणे पराकोटीची तत्वनिष्ठा, निस्पृहता, नीतिमत्ता, सामाजिक बांधिलकी, राष्ट्रनिष्ठा आणि व्यक्ती असो नाहीतर समाजाचा समूह असो, यांना न्याय मिळावा म्हणून स्वतःचे प्राणपणाला लावून प्रयत्न करणारे हे दोन नेते होऊन गेले. आज आपणाला असे नेते आजच्या काळात बघायला मिळणार नाही. तत्वनिष्ठा आणि चारित्र्य ह्याचा तरी अगदी पायपशी आजच्या काळात नाही. तर ह्या दोन माणसांचं जीवन हे असं तेजपुंज आहे. त्यांनी आपलं सारं आयुष्य कष्टकऱ्यांच्या, सामान्य माणसाच्या उद्धारासाठी सारं आपलं आयुष्य खर्च केलं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.